ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करा, माकपची जोरदार निदर्शने. जनसुरक्षा विधेयक कायदा तातडीने रद्द करावा या मागणीसाठी आज इचलकरंजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे प्रांत कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. हा कायदा तात्काळ मागे घ्या अशी मागणी या निवेदनात करण्यात आली असून याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की हा कायदा संविधान विरोधी, लोकशाही विरोधी व जनसुरक्षा विधेयक रद्द करावे. हे विधेयक रद्द न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन करावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर भरमा कांबळे, सदा मलाबादे, नबी शेख, शिवगोंडा खोत, भाऊसो कसबे, धनाजी जाधव, दत्ता माने, विलास गवळ, मोहम्मद बेळकुडे, पार्वती मेत्रे, सैफुनबी शेख, गोपाळ पोला, रामचंद्र पोला, रामचंद्र सौंदत्ते, संजय टेके, यासीन भुई यांच्या सह्या आहेत.